हं?
मागच्या आठ महिन्यामध्ये सर मराठवाड्यामध्ये आठशे सत्याहत्तर शेतकऱ्यांच्या आत्महत्या झालेल्या आहेत. याच्यामध्ये हिंगोलीचा पण मोठ्या प्रमाणात समावेश आहे. आपण मंत्री महोदय आहेत, सरकारकडे विनंती करावी. आता ओल्या दुष्काळाची मागणी होते. अलीकडच्या पावसाळ्यामध्ये अडीचशे शेतकऱ्यांनी आत्महत्या संपवल्या, आत्महत्या केल्या. दोनशे पन्नास शेतकरी या पावसाळ्यात मरले. आठ महिन्यामध्ये आठशे सत्याहत्तर शेतकऱ्यांनी जीव गमावला मराठवाड्यामध्ये. अतिशय भीषण परिस्थिती आहे. सरकारकडे आमची विनंती आहे की आपण याचा पाठपुरावा करावा, किमान ओला दुष्काळ किंवा उपाययोजना तरी कराव्या. मधल्या काळात आमच्या आयुक्तांनी शेतकरी आत्महत्या करतील असं सुचवलं तर अक्षरशः त्यांना नोकरी सोडावी लागली. म्हणजे अतिशय धक्कादायक प्रकार आहे मराठवाड्यातला.
नाही, जी ही घटना घडतात ह्या अतिशय गंभीर आहेत, त्याचं कोणी समर्थनही करणार नाही. उलट मी तर विनंती करेल का कर्जबाजारीपणाला कंटाळून जे जी लोक आत्महत्या करतात, हा आत्महत्या करणं हा पर्याय होत नाही. माझी विनंती राहील जनतेला का सरकार सरकार आहे, काही झालं आजचं उद्या होईल, पण मदतीचं आणि कर्जाचं कर्जमाफीचं जे काही सातत्यानं आमदार महोदय मग ते विधानसभेत असतील, विधान परिषदेत असतील, सातत्यानं त्याची मागणी होत असते. परंतु संकटामागं संकट, आसमानी संकट येत राहतं, पण निश्चित त्याच्यातून मार्ग काढला गेला पाहिजे या मताशी आम्ही सुद्धा आहेत. आणि एकदाशी शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे, का कर्जानं आत्महत्या झाली असं ऐकणं हे अति कोणालाही शोभनीय नाही आहे.
हिंगोली जिल्हा आहे, हा हब आहे.